नमस्कार, आज आपण शेवग्याची रस्सा भाजी बनवूया. त्याकरिता मी एक पाव शेंगा घेतलेल्या आहे आणि वाटण करण्याकरिता 4 कांदे घेतले, 10-12 पाकळ्या लसूणच्या घेतल्या, 2-4 तुकडे अद्रकचे घेतले, थोडं जिरं घेतलेलं आहे, थोडे शेंगदाणे घेतले, तेजपान घेतलं आणि मिरची आणि थोडं खोबरं घेतलेलं आहे खिसूनच आधी. हे वाटण करण्याकरिता घेतलेलं आहे. थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, हळदी टाकायची त्याच्यामध्ये आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता आपण शेंगा आधी उकळून घेऊया. मी याच्यामध्ये 1-1.5 गिलास पाणी घातलेलं आहे. आपण थोडं त्याच्यामध्ये मीठ घालूया, म्हणजे ते शेंगा छान चवदार लागतात पाण्यामध्ये. अशा हलवून घ्यायच्या. आता आपण कांदा काटून घेऊया मसाला भाजण्याकरता. आपण हा कांदा असा लांब प्रकारचा कापून घ्यायचा, कारण की आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. तर आपल्याला असाच लांब प्रकारचा कापून घेतला तरी चालेल, बारीक नाही कापला तरी चालतो. आता आपण तवा गरम होण्याकरता गॅस पेटवून घेऊया. आता आपण कांद्यामध्ये थोडं तेल घालूया. आता आपला बघा कसा छान कांदा भाजून झालेला आहे. आता आपण कांदा काढून घेऊ. आता आपण हिरवी मिरची भाजून घेऊया.
बघा कसं छान उकळून झालेल्या आहे आपल्या शेंगा. आता आपण गॅस बंद करून घेऊया. बघा असं आपल्या आता मिरच्या पण छान भाजून झालेल्या आहे. आता मिरच्या काढून घेऊया आणि आपलं खोबरं भाजून घेऊया. बघा आता आपलं खोबरं भाजून घेऊया. खोबरं भाजताना असं पटपट आपला हात चालवायचा, कारण की ते मग जळून जातं. आपण किसलेलं खोबरं राहतं ना ते, त्याच्यामुळे थोडंसं गरम वर. आता आपण हे तेजपान थोडंसं गरम तव्यावर टाकूया. त्याला थोडंसं मामूली गरम करायचं, जास्त नाही, म्हणजे ते कुरकुरीत होते. बघा आता आपलं कांदा खोबऱ्याचं हे थंड झालेलं आहे भाजलेलं. आता आपण याचं वाटण करून घेऊया. बघा अशा प्रकारचं आपलं हे बारीक वाटण झालेलं आहे. बघा आता आपलं गॅस पेटवून घेऊया. आपलं तेल ठेवलेलं आहे, कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी तेल आधीच घातलेलं आहे. आता आपला मसाला आपण तेल गरम होऊ द्यायचं आपल्याला आधी. बघा आता आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये हा मसाला घालूया. बघा आपण थोडी हळद घालूया, चम्मच, एक छोटा चम्मच. बघा आता आपल्याला मसाल्यापुरतंच मीठ घालायचं आहे. हा मसाला आपण जो वाटतो ना तेव्हा ते पाणी शोषून घेतोपर्यंत आपल्याला हा भाजायचा असतो. बघा हा कसा छान गोळा तयार झालेला आहे. आता तोपर्यंत आपल्याला भाजायचा, म्हणजे तो छान झालेला असतो. आता आपण कोथिंबीर घालूया. आता आपण त्याच्यामध्ये बघा, आता आपण हे पाण्यामध्ये शेंगा उकडलेल्या आहे ना, आपल्याला तेच पाणी भाजीमध्ये घालायचं आहे, कारण की हे छान पौष्टिक पाणी राहते, हे पाणी फेकायचं नाही. बघा आता आपण शेंगा उकळताना मीठ घातलेलं आहे आणि हे कांदा लसूणचा मसाला भाजताना सुद्धा मीठ घातलेला आहे. आता आपल्याला मीठ टाकायची गरज नाही. थोडा गरम मसाला घालूया, वरतून टाकला म्हणजे छान चव येते. आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया.
तुम्ही पण अशाच प्रकारे भाजी करून बघा. धन्यवाद.